शेतकरी मित्रांनो, आज बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तुरीच्या बाजारात म्हणजेच तूर अरहरच्या बाजारात जबरदस्त वाढ नोंदवली गेली आहे. विशेषतः जालना बाजार समितीत तुरीला उत्कृष्ट भाव मिळत आहे, जिथे सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला आहे. ही वाढ शेतकऱ्यांसाठी खूप चांगली बातमी आहे, कारण गेल्या काही दिवसांत आवक वाढल्याने दर स्थिर किंवा कमी होत होते, पण आज अचानक तेजी दिसून येत आहे. प्रमुख बाजार समित्यांमधील तुरीचे आजचे भाव क्विंटलनुसार: जालना तुरी आवक अकरा क्विंटल, कमीत कमी आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण आठ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त आठ हजार चारशे रुपये. हा सर्वोत्तम भाव आहे. लातूर लालतुरी आवक चार हजार अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे तीस रुपये, सर्वसाधारण सात हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार पाचशे साठ रुपये. जालना लालतुरी आवक एक हजार सहाशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण सहा हजार नऊशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. अकोला आवक सातशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी सहा हजार रुपये, सर्वसाधारण सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त सात हजार सातशे तीस रुपये. अमरावती आवक सहाशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण सात हजार बासष्ट रुपये अंदाजे, जास्तीत जास्त सात हजार चारशे पंचवीस रुपये. जळगाव लालतुरी आवक एक हजार तेवीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त सुमारे सात हजार रुपये अंदाजे. मालेगाव आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण सहा हजार रुपये, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे चाळीस रुपये. संपूर्ण महाराष्ट्रात सरासरी तुरीचे दर सध्या सहा हजार पाचशे ते आठ हजार रुपयांच्या आसपास आहेत, पण जालनासारख्या बाजारात आठ हजार चारशे रुपयांपर्यंत भाव मिळणे हे शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहन देणारे आहे. आवक कमी असलेल्या ठिकाणी चांगले दर मिळत आहेत, तर जास्त आवक असलेल्या ठिकाणी थोडे कमी. सल्ला: तुमच्या जवळच्या बाजार समितीत नेमके भाव तपासून घ्या, कारण दर रोज बदलू शकतात. असेच दैनंदिन तुरीचे अपडेटेड बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन ठेवा. शेतीत यश मिळो, भरघोस उत्पन्न मिळो. धन्यवाद.